बंधू आणि भगिनींनो, आपलं आयुष्य जगत असताना आपल्याला माहिती आहे की आपल्या आरोग्यामध्ये व आपल्या आयुष्याचा आनंद घेताना आपल्याला झोपेचं किती अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु काही लोकांना झोपेमध्ये खूप व्यत्यय येतो, काही काही लोकांना झोपच येत नाही. त्यामुळे ते या झोपेच्या सुखापासून अंतरतात आणि त्यांना कळत नाही की करावं तर काय करावं. परंतु बंधूंनो, या व्हिडिओमध्ये बघूयात की आपल्याला रात्रीच्या अशा कोणत्या प्रहरामध्ये जर जाग आला तर आपलं शरीर आपल्याशी काहीतरी संवाद साधत असते आणि सांगत असते की माझ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, तू मला दुरुस्त कर आणि त्यानंतर तू सुखाने झोपू शकतो. तर बंधूंनो, जास्त उशीर न करता लगेचच आपण आपल्या विषयाकडे वळूयात. ज्या लोकांना रात्री 9 ते 10 वाजेच्या दरम्यान जाग येतो, म्हणजे याचा अर्थ ते लोक लवकरच झोपतात. ज्या लोकांना दिवसभर काम केल्यानंतर 7 ते 8 वाजेदरम्यान प्रचंड थकवा जाणवतो, त्यांच्या डोळ्यावरती झापडी येते आणि ते लवकरच झोपतात आणि जास्त वेळ झोपू सुद्धा शकत नाहीत. 1 ते 1.5 तासानंतर लगेचच त्यांची झोपमोड होते व 9 ते 10 वाजेदरम्यान काहीतरी कारणास्तव त्यांना जाग येते. त्यांनी आपल्या आयुष्याकडे बघावं. त्यांच्या आयुष्यामध्ये प्रचंड शारीरिक आणि मानसिक तणाव असू शकतो. त्यापैकी त्या लोकांनी आपला मानसिक तणावातून मुक्त व्हावे, तेव्हा कुठे ते त्या तणावातून मुक्त झाल्यानंतर शांतपणे सुखाने झोपू शकतात. ज्या लोकांना 11 ते 1 वाजेच्या दरम्यान काहीतरी कारणास्तव जाग येते, त्यांचं मन हे प्रचंड चंचल असून ते सतत भरकटत असते. त्यामुळे त्यांचं भरकटणारं मन हे त्यांना सुखाने झोपू देत नाही. तर त्या लोकांनी मन आपलं चित्त स्थिर होण्याकरता काहीतरी प्रयत्न करत राहावे व तेव्हा कुठे ते सुखाने झोपेचा आनंद घेऊ शकतात. त्यानंतर ज्या लोकांना 1 ते 2 वाजेदरम्यान रात्री जाग येते, त्याचा अर्थ असा होतो की ते लोक अतिशय रागीट आहेत आणि त्या लोकांना छोट्या छोट्या गोष्टीचा प्रचंड राग येतो आणि त्या रागामुळे त्यांचा मेंदू हा 2-3 तासाच्या विश्रांतीनंतर लगेचच ॲक्शन मोडमध्ये येत असतो. त्यामुळे त्यांना झोप येत नाही आणि या रागासोबतच त्यांना अनेक प्रकारच्या शारीरिक व्याधीसुद्धा होऊ शकतात. हायपर ॲसिडिटी, अल्सर, कॅन्सर यासारखे आजारसुद्धा या अतिशय रागामुळे होत असतात. त्यामुळे आपण स्वतःची काळजी घ्या. ज्या लोकांना 2 ते 3 या काळामध्ये जाग येत असेल त्यांनी आपल्या फुफ्फुसाची काळजी घ्या, कारण की या काळामध्ये ज्या लोकांना जाग येते, खोकल्याची उबळ येते, त्यांना दम्याचा, खोकल्याचा किंवा फुफ्फुस कमजोर असल्याचे हे लक्षण आहेत. त्यांनी योग्य ती फुफ्फुसांची काळजी घ्यावी. फुफ्फुसासाठी योग, प्राणायाम, त्याचप्रमाणे काही आयुर्वेदिक औषधींचा आधार घ्यायला पाहिजे. आणि ज्या लोकांना झोप येतच नाही किंवा कधीही जाग येते, एकदा जाग आल्यानंतर परत त्यांना झोप येत नाही, त्या लोकांनी असं समजावं की काहीतरी त्यांच्या लिव्हरवरती प्रॉब्लेम आलेला आहे. त्यांनी लिव्हरची एक वेळ चांगल्या प्रकारची सर्व्हिसिंग करावी, लिव्हरची काळजी घ्यावी. जर ते विविध प्रकारचे व्यसने करत असतील, त्यांची दिनचर्या बिघडली जर असेल तर त्यांनी त्या व्यसनांचा त्याग करून दिनचर्या ही व्यवस्थित करावी. त्यानंतर त्यांना शांत व सुखाने झोप लागू शकते.